काय कर माहितीये इथे ना नारळाच्या खिशा आहेत, ती हा ती तिघ आहेत ना, तिथे आम्ही धुमी पेटतो, धुरी कर मच्छर.
कुठे तुम्ही आलो?
नको. हा. मच्छर चावले. ती लाकडा घेऊन बसता बाबा.
काळे काळे वाटत
खराब आहे ना, घुसलेली दांड्या ती समजताना हिरवी खायची आणि पिवळी हलवी खायची.
पिवळी पण अशी मी काळा
हा, काळा काढून दे.
म्हटलं पणजीत गेला होता की काय?
आलो रे आम्ही लगेच. पाणी आलं की तुम्ही जावा आंघोळ करून यावा. इथे पी करू.
ए.
हा.
तू पण करतायस की मग?
कोण करता? तुझ्या तुझ्याच गांड्यात निखारा घालायच लागणार आहे. टायमिंग झाला तिथं.
कोणा
नमस्कार मंडळी, ह्या चॅनलमध्ये कोकणी वाईबमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्याकडे ना नरकासूर दहनाची पार्टी आहे. म्हणजे आता पार्टी वगैरे करणार आम्ही. पार्टी जेवण वगैरे बनवतोय, अक्षय भात बनवतोय आणि नरकासूर वगैरे बनवून खाली मोरीवर ठेवलेलं आहे. म्हणजे तिथे आम्ही हे करणार आहे, दहन करणार आहे त्याचं. तर आज पार्टी आहे. हा तन्मय चॅनलचा ओनर आहे हा, आणि खाली आमचा नरकासूर वगैरे आहे. तर आता पार्टी वगैरे जेवण वगैरे करून आम्ही रात्रभर टाइमपास करून सकाळी पहाटे उद्या नरकासूर दहन करणार.
सबस्क्राईब करा प्रथमेश खानविलकर, लिंक टाकलेली आहे डिस्क्रिप्शन.
ह्याला बुड्ढा बिड्ढा बुड्ढा उठला काय रे?
गेले ढेकून गेले.
बिर्याणी पार्टी नाही, चिकन चिकन मटन काय, चिकन भात, चिकन भात हे.
बिर्याणी की चिकन? चिकन आहे. तू खाणार नाहीस म्हणून सांग.
हा
हे बघ, मला फरक बघ किती दिसतो कॅमेऱ्यात, खूप फरक दिसतो.
हो, फरक दिसणार, फरक दिसणार. तर आपला व्हिडिओ चालू झालेला आहे आधीच, पण आता व्लॉगची स्टार्टिंग आता चालू झालेलं आहे. तर आतापासून पुढे नाही काय रे,
कॅमेरा सेट करायला जागा शोधतोय पण जागा मिळत नाही, ते काय दिसत नाही.
मोबाईलचे कर्ज आधी फिटले नाही आणि मोबाईलला रिस्कमध्ये टाकत आहे.
माउंटन ड्यू रिक्स आहे तो इश्क आहे.
पुढचा पण बोल इश्के.
नंतर लावतो पाहून बळून घ्या. फ्रॉम मंगलवाडी अक्षय घुमे, ऑर्डर मिळेल. कॉन्टॅक्ट नंबर का हे टाकणार अक्षय. अक्षय हे टाकतो बघ.
दहा हजार रुपये.
पण टाकून करताय
हा टाकून पण एक व्हिडिओ
हा दहा हजार रुपये आहे.
कोणती?
नाही रे, ती अशीच आहे. काय काय पण मोबाईल देणार आला तुझा.
किती ते भाडं, भाडं दहा हजार रुपये. शेफचा भाडं दहा हजार रुपये.
चालेल मला, मला कुठे व्हिडिओ करायचा.
आणि हा दुसरा व्हिडिओग्राफर, नवीन नवीन युट्यूबर.
मला फुगलाय की का
वरनं डिस्प्ले आलाय बा.
डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, सबस्क्राईब करा.
चार ते पाच वर्ष, दहा बारा अकरा हजाराचा फोन आहे.
हे साडेआठ हजाराचा पाच वर्ष वापर अजून चालू आहे. डिस्प्ले फक्त तो मुंबईत गेला नसताना आता दिवाळीत अजून वापरला असता तो फोन.
सबस्क्रायबर वाढवण्याची निंजा टेक्निक, मित्रांच्याच मोबाईलवर सबस्क्राईब करायचं, ज्यांनी केलाही नाही त्यांनी. हे बघा, सबस्क्राईब केलेलं आहे, व्हिडिओला लाईक पण करून घ्या.
माझं चॅनल येत नाही तो सर्च मारल्यावर.
आता भात शिजायला ठेवलेला आहे.
कसा का रे चॅनल येत नाही का सर्च मार
हा काय माहिती, बघायला लागेल काहीतरी.
बघ ना मग.
आणि ह्याच्यातला आपण एक पण काहीतरी खाणार खाणार नाही, कारण आपण व्हेज आहे, घरी जाऊन जेवायचं आहे.
आधी व्हिडिओ कॉल करायचा, आधी व्हिडिओ करायला पाहिजे होते.
हा तुझी ना, तुझी व्हिडिओ करतो. ओम्या, ओम्यान फायर.
बुड्ढा परत
एक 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 एक
ओम्या, तुझा इन्स्टा I D काय आहे?
Official Ome
इथे हात लाव ना, इकडे लाव इकडं.
Zero nine one eight. सब सब हे करायचं सांग, फॉलो करायचं सांग.
फॉलो करा नको रे काहीतरी.
असा टाइमपास करायचा असतो.
अरे एकदा व्हिडिओ एक व्हिडिओ तू फेमस होणार आहे.
हा दुसरा दुसरा युट्यूबर, दुसरा युट्यूबर, दुसरा युट्यूबर आहे.
बुड्ढा ऑन फायर.
बरं जाऊ.
बुड्ढा इथे बॉम्ब लावतोय.
मुंग्या येतात झूम केलं.
सो आता
हा करतोय काय बघा.
आता हा बॉम्ब फुटणार.
पाला पाला.
दोन वाजता वगैरे मग
दोन काय अडीच पावणे तीन झाले होते सगळे गेल्यावर.
हा मग दोन तीन एक हा तिथे तिथे हे जरा सरसरला तिथे ना आणि तिथनं जो आत आला ना, मी इकडनं गेलो इथनं आणि हे सगळे झोपलेले. मी एक असा पाय टाकला.
गाड आहे जवार झोपलेला माझ
अरे होय झोपलेले. मी पाय टाकला आणि मी आत आलो. सगळे एवढे कुत्र्यासारखे आत गेले ना, बघा त्या कोळील्या
अरे तो बाटल्या कसला उचलून गेला, माझच माहित नाही कधी आज गेलेला. हे
बंद केला.
अरे तू त्याचा कसं मी तयाच घाबरून घे
बच्चून या कोणी तिकडे पळाले, आम्ही तिकडे.
नाही ते पाहिजे.
बा धावला वाघ वाघान
जरा तरी चालू कर.
पाय चालू करतो.
खाल्लान.
फॉलो करणार स्वतः जरा ते तरी कर.
मग मी काय म्हणतो,
काय
ए
चालू कर. केला नाही
केलाय.
केलास का तुला काय वेळ?
ए बंड्या काहीतरी बोल.
ह्याची व्हिडिओ पहिला स्वतःला फॉलो करून घेतो, दुसऱ्या
गेल्या वेळी बोलला होतास ना. ए तुम्हाला काय वाटतंय सांगा.
पासवर्ड काय?
काय
किती कोंबडे ए किती बकरे कापलेले सांग.
ए अरे पासवर्ड सांग.
हॉटेल भाग्यश्री काला बोकड तीन कोंबड्या.
कसला वन टू थ्री ना असे असतील, आठ असेल, आठ.
नाच करती काय यावंच लागतंय. हॉटेल घुमेवाडी. खडे खडे दोन सबस्क्रायबर वाढवले. खडे खडे
नाही अजून ते एक. ए प्रथमेश स्पॉन्सर आलेत, छोटे स्पॉन्सर. <laughs> आई चिपटे.
छोटे पार्टीचे छोटे स्पॉन्सर आयुष चिपटे आणि त्यांचे काका यांचे आगमन होत आहे.
या इथं या इथं
ए हार घाला, ए हार घाला.
त्यांना लागेल तो कमी एकदम एवढा बाबू जरा कच्चा आहे.
नाही सॉरी ब्रो.
पाणी किती टाकलेला?
मग तो घाण झाला.
आता काय करूया? पाणी टाकू अजून?
पाणी टाक बाबू, सुकला परत.
बाबूस पण घेऊन यायचा मेला.
बाबू सांगितलं काल
कच्चा आहे मेल्या.
बघ जरा पाणी
सगळा ढवळून घे आधी, ढवळून घे बाबू.
टाकू अजून पाणी?
टाक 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 अजून एक तांब्या.
बघ बस ना, आता भरपूर होत वाटतं.
हा बस बस. आता फक्त तो उकड येऊन दे.
हे काय लागलंय? तू टोपावर काय काय अजून कोथिंबीर आहे.
माती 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 त्या सोड रे.
अरे अंड्याच्या काल मॅगी मॅगीत अंड्याचे कपटे गेलेली
जाऊ दे, एवढा काय बघतो.
कोथिंबीर राईस आहे तो,
ती खाल्ली.
काल खाल्लास कुरुम कुरुम.
कोथिंबीर राईस आहे तो.
एक पण कच्ची नव्हती. अंडी फोडला ना तुला.
कच्ची बाबू ढवळीत राहा, ढवळीत.
कपची
<laughs>
ए ढवळा
जिरा आहे बच्चू, जिरा.
अरे नको हे नको रे, मातीत लावूया.
अरे ए इथे खाली ठेव.
हे बॅटीन उडवा, हे बॅटीन उडवा.
बॅटरी नको. अरे कॉन्टेंट चांगला नाही.
हा मी
तू
हे हातात नाही मी घेणार. इथे इथे ठेव, इथे ठेव.
म्हणून सांगतोय ना तिकडे. अरे मातीने भेटूया.
तू नंतर वार, अजून आहेत आपल्याकडे. हे अजून आहेत.
हे तिकडे फेक.
हे खाली नको, तिथे उगता येईल तो.
अरे लावून खाली टाक.
हे नको, तू खाली ढकलतो.
वर नको, नको खुळायस की ढकलणार आहे नंतर.
तू लाव.
हा
ए लागला पाटते.
घाबरून घाबरून झाला आधी.
अरे लावणार. अरे बाबा दाखव बाम. अरे बाबा भाऊ दाखव. ह्याचा कॉन्टेंट नाही.
प्रथमेशने पैसे नाही दिला.
दे दे आता दे फेकतो. अरे आता दे फेकतो.
हे बघ, हे तुम्ही करू नका, हातात बॉम्ब घेणार.
हे
हे
आधी दादूची भांडू नका, आधी लावते लावते ना.
दे दादू, दे दादू, दे. पाणी होतो काय बाल्टीतलं? ज्याच्या हातात बॉम्ब आहे ना तो काय नाही हा?
अरे डोक्यात टाकलेला असतो. ए बाबा दुसरा आंध्र इथे.
ना ओम्या हातात बॉम्ब घेऊन फेकतोय, आयुष पेटवतोय, पण आता ही चौथी कांडी आहे, बॉम्ब काय पेटला नाही,
दुसरा युट्यूबर स्ट्रगल करताना.
पेटत नाही.
काय झाला काय तुम्हाला?
ए बा दे बाबा दे दे.
आता तो पेटवायचा कसा पण तरी कर.
आता आता पेटवायचा तुका.
हे फोन आलाय बघ प्रथमेश कोणाचा.
ही वाद बरोबर नाही,
माची राहणार संपवलं.
वाद बरोबर नाही ती.
ह्याच्याचा फाटले वाला.
ए धर ओमे इथे, ओमे इथे. बंदा करणार, पेटला तर ठीक, नाही तर टाकून. वारा येतोय. हा हा नाही, हा नाही, हा हा गेमतीत धरायचा नाही.
हे वरती लाव, खाली टाकणार होतास ना?
मी हात केलेला पुढे लागला ना.
अरे लागेल आधीच फाटून याचं झालेली.
एक नंबर वास आला बघ.
हे दुसरा आलाय, दुसरा आलाय, हे कार्यकर्ता दुसरा आलाय.
कार्यकर्ता बंगालवाडीचा
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? ह्याचा टोपण नाव?
यक्ष यक्ष गांजर.
हा अक्षय, अक्षय कांजर
ठीक आहे.
यक्ष यक्ष यक्ष.
ह्यांची एंट्री काय? यक्ष यक्ष यक्ष.
मेला नाव कुठचं आहे?
मग टोपण नाव काय त्याचा?
हा बाबू.
हा बाबू, बाबूंचा स्वागत झालेला आहे.
हे गेम ते खेळ.
तुला वाघ लागतोय ती.
अरे मी हातात फेकत होता रे. खेळतात तर दे. अरे माचीस किती होती
मामा एकट्यात लावलाय नक्की, एकट्यात लावलाय मला फोन तू.
फॅमि फॅमिली प्रेशर, फॅमिली प्रेशर बघू शकता तुम्ही.
तिकडे काय?
कार्यकर्ते वाढलेले आहेत.
मजबूत चालायची बोल.
अरे पकड हाताना घेऊन जा आणि फेक.
डॅमेज डॅमेज झाला आहे. Injured injured player.
Help, I need a help.
रॉकफोर्ड दे व्हायला तू.
Snap lover.
Hotspot दे रे.
सुमित गुरव, तुमचं मत काय आहे सांगा आम्हाला, सांगा आम्हाला, कारण त्यांची गरज भरपूर आहे.
सुमित गुरव, सुमित गुरव हा
कारण तुम्ही कुठून आला रे?
गुरववाडी, ढोपेश्वर गुरववाडी, म्हणजे अगदी
हा, गुरवाडी ढोपेश्वरात आलेले आहेत.
आणि खास भू पेंडखळे.
ते नाही नाही
हा.
भूतेरवन हा आपला मित्र प्रथमेश खानविलकर, प्रथमेश खानविलकर ब्लॉग.
ए कोणच आहे
आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि आपल्या भावाची टी शर्ट विकत घ्या, दोनशे पन्नास रुपये.
विकत घ्या. एच थांब थांब थांब, इकडे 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 थांब. हे बघा, हे आमच्या एस जी स्पोर्ट्सचे मालक सुमित
एस जी स्पोर्ट्सचे मालक.
हे दाखव मेल्या, काळो काय
गुरव फ्रॉम ढोपेश्वर गुरववाडी.
हा काळोख दे, इकडे दे, चेहरा दिसू दे मालकांचा.
हे आमच्या एस जी एस जी स्पोर्ट्सचे मालक सुमित गुरव फ्रॉम ढोपेश्वर. त्यांची टी शर्टची क्वालिटी बघा, क्वालिटी
नक्की विजिट करा.
क्वालिटी बघा, सात बोकडे, सात बोकडे.
क्वालिटी हा गरम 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 पण होणार नाही, स्वस्तात मस्त.
नाही.
पच्चीस काम पच्चीस. ते बोमटे देते ते पेटव.
थांब, येऊ दे ते पाठचे. चला चल, आपण पण जाऊया. झाला झाला. स्पोर्ट्सचे मालक.
एच जी स्पोर्टचे मालक सुमित गुरव स्पॉन्सर करणार आहेत आम्हाला. रडू नको आता आहे ना,
आणि असं असं बरोबर.
काय बोललो सातशे टाक.
तेरा हजार तीनशे त्याने पाचशे रुपये तरी द्यावे मंडळाला.
मला पाचशे रुपये दिलंस ना, बाहेरला जाय.
मारला मारला. जय बजरंगबली. इकडे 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 इकडे
मोबाईल मोबाईल आहे.
हे ढवळत नाही काय नरका.
पकड चौघांनी
चाय.
चांगला बोल.
नेऊन झाडीत टाकूया यार.
हे काठी घेतलास का?
काय पकडायच्या लाट डुक्कर मोठा आहे.
हे पाय पकडा.
ए, थांब ना, हात.
हे मला घ्या, मला घेतलात ना कमी नंतर आहे ना तिकडे गेला.
चिकन देईन तुम्हाला.
गेली पंधरा वर्ष मी अशी अशी वर करीत राहिलो होतो, सांग त्याला.
मला वाटतं मला तर चिकन दे. अरे वरनं खाली येऊन तू चार वडापाव खाल्ला, परत जाताना चार वडापाव खाल्ला, पण माझं तुला चिकन देईन मी आता.
कॅमेरामॅन तन्मय गुरुसह आयुष चिपटे.
एच जी स्पोर्टचे मालक, स्पॉन्सर एच जी एच जी स्पोर्टचे मालक.
प्रथमेश खानविलकर ब्लॉग. आपल्या भावाचा नवीन चॅनल सुरू केला आहे.
ही बाग आहे माझी.
ही बॅग आहे माझी. ही बघा.
ही बघा, ही आमची बाग.
ही आमची बाग.
हे बॉम्ब चालू कर रे.
हाय.
बॉम्ब तो व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर.
होता.
आणि सुमय सुमितचा वेगळा व्हिडिओ टाक.
इथे काजू लावल्यात, इथे काजू लावल्यात.
हा सांग सांग, माहिती सांग.
सुमित गुरव जास्त लाकीगिरी करतोय. टी शर्ट कोणी घेऊ नका.
हे अक्षय नाही आला, हे अक्षय नाही.
अभिनव निमळ तो अभिनव इथले इथे काय तो? अक्षय रांडेचा पुढे कधी आला?
अक्षय तू मिस केला.
जेवून घ्या, जेवून घ्या लगेच. हे हात धुवा आधी आईच्या.
अरे वे-
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा बघ सुमित तिकडे आहे.
वाजवायचे होते इथे.
सुमित.
नाना पण आलेला आहे ढोल वाजप बघायला.
स्पेशल.
ती धूळ खाल्ली.
आता सुमितला विचार पडला, तुम्ही दुसरी घे.
ए निलेश, हात चालव रे.
निलेश बोलत बसतो.
बाबू त्याच्यात थोडा टाक म्हटलं ना.
कमी कमी टाके लागत तसा.
काढ आहे ह्याला दे. तू हात चालव, काढ ना, अजून भरपूर आहे निलेश, कोण खाणार नाही नंतर.
टाकलेला टाकलेला.
नाही रे लागला.
नको ए, तेवढा नको
पुढे या, तेवढा लागला नाही.
माझा विषय नाही सचिन मामा विषय बादशाह.
भातात टाकायचं राहून दे रे, चांगला आला.
इकडे तीन वाजता कोणाला जेवायचं असेल
ए, झाकून ठेवा सगळं. कौशिक आला म्हणजे. जावा आणि. जर घाबरली ना
एच स्पोर्टचे.
नाही थांब, जेवणाबद्दल रिव्ह्यू रिव्ह्यू जेवण कसा होता?
पोट टाकव मग, पोट टाकव.
जेवण अप्रतिम होता.
अप्रतिम.
पोट वर नाही, माझा नाही आला.
पोट आहे.
सुका पाटी.
सुका पस्तीस.
सुका पाटी.
इथे सुका नव्हता, सगळा ओला. काय गेलो तरी ओला.
जो भात उरलाय ना तो याच्यात मिक्स कर, परत गरम कर.
बिर्याणी
बिर्याणी बनवून.
आणि वाटलं.
बाराला बाहेर काढूया तिथनं.
आपले वार्ता कोण?
वाजल्यापासून सुरुवात. अरे फटाके ठेव, कमी पडतील. आपण नरकासूर आहे ना, दोन नंतर मेलेला असतो. तुम्ही बघ, आईशी पोहे देणार की तुम्ही असे करणार. नको. झोप आली.